नमस्कार, डॉक्टर Gouri Gore. आज ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रेग्नन्सीचं प्लॅनिंग कसं करावं, प्रेग्नन्सी राहण्याआधी काही टेस्ट करायची गरज आहे का, काही औषधोपचाराची गरज आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचा एक थोडक्यात उहापोह करणार आहोत. अ, अनेक मुली, कपल्स आणि काही वेळेला इवन फॅमिली मेंबर्स असे प्रश्न घेऊन येतात की अ, कुठच्या वयात प्रेग्नन्सीसाठी अटेम्प्ट करावं, तिशीच्या आतच प्रेग्नन्सी राहिली पाहिजे का, लग्नानंतर चार पाच वर्ष मला मूल नको आहे तर हे बरोबर आहे का, पाच वर्षानंतर मला प्रेग्नन्सी राहील का, ह्याच्यासाठी काही टेस्ट आहे का, असे अनेक प्रश्न असतात. आणि ह्या सगळ्या प्रश्नांबद्दल मी काही तुम्हाला शास्त्रीय माहिती देणार आहे, काही रिसेंट अपडेट्स देणार आहे. पहिला महत्त्वाचा प्रश्न, प्रेग्नन्सीचं योग्य वय काय, मूल होऊ देण्याचा योग्य काळ कुठचा? आता ह्या प्रश्नाचं उत्तर हे काळानुसार बदलतं असं माझं वैयक्तिक मत आहे. शास्त्रीयदृष्ट्या बाईच्या शरीराची जडणघडण ही मूल जन्माला घालण्यासाठी अनुकूल व्हावी ह्याच्यासाठी साधारण विशीपर्यंत नक्कीच थांबलं पाहिजे. आणि सर्वसाधारणपणे पस्तीशीनंतर प्रेग्नन्सी राहण्याची शक्यता हळूहळू कमी होत जाते. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये मध्ये उद्भवणारी जी कॉम्प्लिकेशन्स असतात आईसाठी किंवा बाळांसाठी, ह्याची शक्यता वाढत जाते. त्याच्यामुळे if you ask me, the best possible time for a human body, a human female body is maybe between twenty years to thirty five years. आता ह्याच्यामध्ये आपण त्याचे तीन गट करू शकतो ढोबळमानाने: वीस ते पंचवीस, सव्वीस ते तीस आणि एकतीस ते पस्तीस. आजच्या शहरी जीवनामध्ये खूपच कमी प्रमाणात मुली ह्या लवकर लग्न करतात. लग्न जरी लवकर झालं तरी पंचवीशीच्या आधी मूल होऊ देण्याची मानसिकता किंवा त्यांची तयारी नसते अनेक कारणामुळे. शिक्षण चालू असतं, आर्थिक नियोजन नसतं किंवा करिअरमध्ये काही अजून गोष्टी अचीव करायच्या असतात. त्याच्यामुळे साधारण पंचवीशीच्या खाली प्रेग्नंट असलेल्या मुलींचं प्रमाण आता हळूहळू कमी होतं आहे. आणि अर्थात मी शहरी भागांबद्दल बोलते आहे, माझी प्रॅक्टिस शहरी भागामध्ये असल्यामुळे मी त्याच्याबद्दल ठामपणे बोलू शकते. ग्रामीण शहरा भागामध्ये त्याचं चित्र पूर्णतः वेगळं असेल.
पंचवीस ते तीस या वर्षात ह्या वयोगटामध्ये मुली लग्न करतात, करिअरच्या एका टप्प्यावर असतात आणि सर्व साधारणपणे शरीर सुदृढ असतं. त्याच्यामुळे ह्या काळामध्ये जर बाकी सगळ्या गोष्टी स्थिरस्थावर असतील, सोशली, फॅमिली लेवलवर, personally, if one is ready, then I think this is the best time to try for pregnancy. ह्याचा अर्थ असा नाही की तिशी उलटून गेल्यानंतर प्रेग्नन्सी राहणारच नाही किंवा प्रेग्नन्सी राहिली तरी त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स होतातच, असं नाही आहे. इनफॅक्ट आत्ताच्या सिच्युएशनमध्ये बऱ्याच मुलींची प्रेग्नन्सी ही तिशीनंतरच होते, कारण प्रोफेशनल लेवलमध्ये एक पर्टिक्युलर गोष्टी किंवा एका पर्टिक्युलर पोझिशनला जाण्यासाठी त्यांना साधारण सत्तावीस अठ्ठावीसावं वर्ष उजाडतं. काही कोर्सेसच असे असतात की ज्याच्यामध्ये क्वालिफिकेशन घेण्यासाठीच दहा बारा वर्ष लागतात. त्यामुळे तिशीनंतरची प्रेग्नन्सी हे आता बऱ्यापैकी कॉमन झालं आहे. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की जर काही ठोस कारण असेल तर definitely pregnancy can be achieved after thirty years. पण फक्त मला अजून थोडे वर्ष थांबायचे आहे किंवा आत्ता माझी मला आत्ता वेळ नाही आहे, अशा कारणांसाठी प्रेग्नन्सी आपण लांबवताना थोडा विचार करावा. दुसरी गोष्ट, जे लाईफस्टाईल डिसीजेस असतात, डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, ह्याचं प्रमाण यंग एजमध्ये होणं हे खूप वाढतं आहे. सो ह्या सगळ्या ज्या गोष्टी सर्वसाधारणपणे चाळीशीनंतर बघितल्या जायच्या त्या खूप वेळेला तिशीनंतर दिसायला लागल्या आणि त्यामुळे प्रेग्नन्सी रिलेटेड कॉम्प्लिकेशनचं सुद्धा प्रमाण वाढतं. जर एखाद्या मुलीला ऑलरेडी डायबिटीस असेल किंवा ब्लड प्रेशरसाठी ती गोळ्या घेत असेल, स्ट्रेस किंवा अँझायटीसाठी काही औषधं घेत असेल, तर प्रेग्नन्सीच्या दरम्यान जे काही कॉम्प्लिकेशन्स होतात ते होण्याची शक्यतासुद्धा वाढते. ह्याचबरोबर आपण जर का दुसरे काही आजार बघितले, जसं आजारपेक्षा काही चेंजेस बघितले, जसं ओव्हरवेट आहे, काही अडिक्शन्स आहेत, स्मोकिंग, ड्रिंकिंग ह्याचं प्रमाणसुद्धा मुलींमध्ये वाढतं आहे. Whether you like it or not, that is a fact. आणि ह्यामुळे त्यांच्या एकंदर प्रेग्नन्सी राहण्याच्या किंवा जनन क्षमतेवर लाँग टर्म इम्पॅक्ट होतोच.
सो ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. ॲट the same time आत्ताच्या सिच्युएशनमध्ये अनेक दुसरे ट्रीटमेंट्स ऑप्शन अवेलेबल आहेत, ज्यामुळे समजा काही कारणाने प्रेग्नन्सीचं वय लांबलं किंवा प्रेग्नन्सी राहत नाही असं झालं, तर even at a later age काही ट्रीटमेंट्स आपण करू शकतो. आता ह्या कराव्यात का, तोपर्यंत थांबायचं आहे का, आणि ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी लवकरच प्रेग्नन्सी का नाही? ह्या प्रश्नाला येस किंवा नो ह्याच्यामध्ये किंवा चूक किंवा बरोबर असं उत्तर नाही. हे त्या त्या माणसाने त्या त्या सिच्युएशनप्रमाणे ठरवायचं आहे आणि प्रत्येक माणसाचा चॉईस, प्रत्येक मुलीचा चॉईस ह्या बाबतीत वेगवेगळा असू शकतो. So all I am saying is make a informed choice whether you want to have pregnancy at a particular age, and if you don't have pregnancy at that point, then you should also be aware that there are certain complications or the situation can be की जेव्हा तुम्हाला प्रेग्नन्सी तुम्हा तुमची इच्छा असेल की आपल्याला मूल व्हावं, त्यावेळेला लगेचच प्रेग्नन्सी राहील असं नाही, त्यालाही वेळ लागू शकेल. सो हा सगळा वेळ अंतर्भूत करून ठरवा की प्रेग्नन्सीचं योग्य वय काय.